सर्वांना रामकृष्ण हरी. येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये आपण सर्वजण श्री क्षेत्र यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ धाम दर्शनासाठी जाणार आहोत. या संदर्भामधलं अगोदरच पूर्वी पूर्ण नियोजन करून त्याची सूचना आपणाला दिलेली आहे. पण सर्व गोष्टी लिखित स्वरूपामध्ये देण्यापेक्षा काही गोष्टी ऐकूनही आपल्याला माहिती व्हाव्यात या उद्देशाने हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्म तत्त्वज्ञानानुसार एकूण चार धाम सांगितलेले आहेत, जे चार धाम भारताच्या चार दिशेला आहेत. श्री क्षेत्र दक्षिण दिशेला रामेश्वरम नावाचं धाम आहे. ते रामेश्वर धाम करत असताना अगोदर काशीला जायचं, काशीचं गंगेचं पाणी घ्यायचं, रामेश्वरला समर्पित करायचं आणि रामेश्वरला गेल्याच्यानंतर तिथली रेती किंवा वाळू घ्यायची आणि ती पुन्हा विश्वनाथाला अर्थात गंगामातेला काशीला जाऊन समर्पित करायची. असं हे पूर्ण केलं की एक धाम पूर्ण होतं, त्याचं नाव आहे रामेश्वरम धाम. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जे धाम आहे ते आहे श्री क्षेत्र जगन्नाथपुरी. त्या ठिकाणी भोजनाला विशेषत्वाने महत्त्व आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं धाम आहे ते म्हणजे श्री क्षेत्र द्वारकाधाम. आणि या तीन धामाला सहज जाता येते, किंबहुना एवढा काही कठीण प्रवास नाही. परंतु याहीपेक्षा एक चौथं धाम आहे, ते धाम अतिशय कठीण आहे, थोडंसं त्रासदायक आहे. आपण सर्वजण थोडंसं महाराष्ट्रामध्ये पठारी प्रदेशात राहतो, आपल्याला डोंगर दऱ्याची सवय नसते, म्हणून या डोंगर दऱ्यामध्ये जात असताना आपल्याला थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. पण हे धाम कशा पद्धतीने करावं लागतं याचा शास्त्राधार असा आहे. यमुना मातेचं उगमस्थान म्हणजे श्री क्षेत्र यमुनोत्री, गंगा मातेचं उगमस्थान म्हणजे श्री क्षेत्र गंगोत्री. म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपण यमुनोत्रीला जाणार, यमुनोत्रीला यमुना नदीचं स्नान करणार, यमुना मातेचं दर्शन करणार, तिथून आपण गंगोत्रीला येणार. गंगोत्रीला आल्यानंतर गंगा मातेचं स्नान करणार, गंगा मातेचं दर्शन करणार आणि गंगोत्रीच करून आपण श्री क्षेत्र केदारनाथला येणार. केदारनाथला आल्याच्यानंतर केदारनाथ दर्शन करणार आणि केदारनाथ दर्शन करून पुन्हा आपण श्री क्षेत्र बद्रीनाथला येणार. आणि बद्रीनाथ धाम पूर्ण झालं, दर्शन झालं की आपली ही तीर्थयात्रा पूर्ण होते. त्यानंतर पुन्हा नेपाळमध्ये काठमांडूला पशुपतीनाथला जावं लागतं, हाही धर्मसंकेत आहे. आता यावेळेला आपण प्रवास कशा पद्धतीने करणार आहोत, कुठे जाणार आहोत या संदर्भातला हा पूर्ण व्हिडिओ आहे, आपण थोडासा बारकाईने पाहावा. दिनांक अप अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सकाळी नऊ साडेनऊ फार झालं तर दहा वाजेपर्यंत आपण नांदेडच्या रेल्वे स्टेशनला आलं पाहिजे, कारण अकरा वाजता आपली ट्रेन आहे. अकरा वाजताच्या रेल्वेने आपण निघणार. ही रेल्वे नांदेडवरून पूर्णा, हिंगोली, अकोला या मार्गे दिल्लीपर्यंत जाते. दिल्लीला आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा तारखेला बारा सप्टेंबरला सकाळी दहा वाजेच्या आसपास आपण उतरणार. दहा वाजेला उतरलो, अर्धा एक तास लेट हा धरला तर त्यानंतर आपण तीन वाजता जी एक्सप्रेस आहे त्या रेल्वेने दिल्लीवरून त्याच स्टेशनवरून नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवरून ते आपण हरिद्वारला निघणार. म्हणजे बारा तारखेला रात्री आपण एक आठ वाजेपर्यंत हरिद्वारला उतरणार. हरिद्वारला उतरल्याच्यानंतर ज्या ठिकाणी आपली निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, स्वामीनारायण आश्रम मंदिर किंवा शिवसदन आश्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विशेषत्वाने या ठिकाणी राहण्याची सर्वांची व्यवस्था ए सी वातानुकूलित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आपण सर्वांना रूम मिळेल. एका रूममध्ये चार व्यक्ती असतील. सर्वांना रूमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अंथरूण पांघरुणाची व्यवस्था, ए सीची व्यवस्था या ठिकाणी आहे. गेल्याबरोबर भोजन होईल. अगदी भोजनाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रीयन आपल्याला पाहिजे तशा पद्धतीचं जेवण आपल्याला मिळेल. बारा तारखेला भोजन केल्यानंतर आपण आराम करणार. तेरा तारखेला आपण हरिद्वार येथील सर्व लोकल दर्शन, ऋषिकेश दर्शन करून आपण परत येणार. हरिद्वार येथे पाहण्यासारखं बरंच काही आहे. मनसादेवी मंदिर आहे, चंडीदेवी मंदिर आहे, त्यानंतर दक्ष प्रजापती मंदिर आहे, गंगा मातेची आरती आहे. हे सर्व दर्शन आपण लोकल त्या दिवशी फिरणार आणि आपण तेरा तारखेला पूर्ण दिवसभर फिरून त्याच ठिकाणी आपला मुक्काम असेल. तेरा तारखेला आपला मुक्काम झाल्याच्यानंतर मग सकाळच्या वेळेमध्ये नाश्ता, जेवण वगैरे हे नेहमीप्रमाणे होईल. वेळेच्या वेळेला शक्यतो नाश्ता, भोजन, चहा देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आता आपण पुढे थोडंसं हिमालयाच्या कठीण प्रवासामध्ये निघणार आहोत. तेरा तारखेपर्यंत आपला प्रवास सगळा आरामातला असेल. हरिद्वारपर्यंत कुठलीही अडचण नाही. चौदा तारखेला आपण लवकर म्हणजे सहाच्या आत चहा आणि नाश्ता घेऊन निघणार. दुपारच्या जेवणाचं पार्सल आपण सोबत घेणार. वाटेमध्ये जशी जागा मिळेल तशा पद्धतीने आपण कुठेतरी बसून थांबून आपण भोजन करणार. आणि रात्रीच्या मुक्कामाला यमुनोत्रीच्या पायथ्याला जानकी चट्टी नावाचं ठिकाण आहे. त्या जानकी चट्टी या ठिकाणी हॉटेल शुभम पॅलेस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे अंदाजे तो प्रवास आपला दोनशे वीस ते तीस किलोमीटरचा प्रवास आहे. अंदाजे आपल्याला लागणारा वेळ दहा ते बारा तासाचा वेळ आहे. म्हणजे आपण सकाळी सहा वाजता निघालो तर संध्याकाळी सहा ते सात वाजेपर्यंत आपण तिथे पोचू. म्हणजे तो पूर्ण दिवस आपला ट्रॅव्हल्स बसमध्ये जाणार आहे. आपल्या ज्या बस आहेत त्या two by two pushback seat असतील, चांगल्या बस असतील. नक्कीच बाकीच्यापेक्षा आरामदायी बस करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. चौदा तारखेला आपण जानकीचट्टीला गेल्यानंतर भोजन करणार, आराम करणार.
पंधरा तारखेला सकाळी आपण यमुनोत्रीला जाणार. म्हणजे जानकी चट्टीपासून यमुनोत्री हे सहा किलोमीटर अंतर आहे. डोंगरामध्ये चढून जावं लागणार. ज्यांना चढणं होतं आहे, चालणं होतं आहे ते पायी जातील. ज्यांना चालणं होत नाही त्यांच्यासाठी घोडा किंवा डोली उपलब्ध असेल. अंदाजे घोड्याचा खर्च जाणं येणं हजार बाराशे रुपये, डोलीचा अंदाजे खर्च अडीच ते तीन हजार रुपये जाणं येणं, अशा पद्धतीने तो खर्च असेल. तो खर्च आपल्याला वैयक्तिक करावा लागेल. त्यानंतर यमुनोत्री दर्शन करून परत आल्याच्यानंतर आपण त्याच हॉटेलला, हॉटेल शुभम पॅलेस याच ठिकाणी मुक्काम करणार. कारण जाणं येणं, प्रवासाची दगदग, थंडी ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला आरामाची आवश्यकता असल्यामुळे तोही मुक्काम आपला जानकी चट्टीलाच असणार. तिथून पुढे दुसऱ्या दिवशी आपण भोजन वगैरे करून अंदाजे सव्वाशे किलोमीटरचा प्रवास करून वाटेमध्ये उत्तरकाशी हे उत्तराखंड राज्यातले लोकं त्या भागातली काशी म्हणतात, तिथे विश्वनाथाचं दर्शन करणार. आणि विश्वनाथांचं दर्शन करून उत्तरकाशीच्या एक थोडंसं पुढे नैताला नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपला मुक्काम असेल. हॉटेल देवभूमी आणि हॉटेल कृष्ण आहे, बाजूबाजूला जवळजवळ असणारे हॉटेल आहेत. या दोन हॉटेलमध्ये आपल्या निवासाची व्यवस्था असेल. आपण सोळा तारखेला मुक्कामी या ठिकाणी पोहोचलो. सोळा तारखेला तिथेच मुक्काम करणार. सतरा तारखेला सकाळी आपण चहा नाश्ता करून वाटेत निघणार. आपण आता पुढचा प्रवास करणार आहोत गंगोत्रीला. गंगोत्रीला प्रवास करत असताना वाटेमध्ये गंगनानी नावाचं ठिकाण आहे, तिथे गरम पाण्याचं कुंड आहे, तिथे गरम पाण्याच्या कुंडाचं स्नान करायचं आणि तिथून पुढे प्रवास करून गंगोत्रीला पोहोचायचं. म्हणजे आपल्या मुक्कामापासून गंगोत्री अंदाजे एक शंभर किलोमीटर अंतर आहे, म्हणजे दोन ते अडीच तास आपल्याला जायला लागतील. तिथे दर्शनाचे दोन ते तीन तास, चार तास धरा आणि येतानाचे दोन ते तीन तास, असा एकूण जवळपास त्या दिवसाचा पूर्ण प्रवासामध्ये आपला तो दिवस जाणार आहे. म्हणजे सतरा तारखेला आपल्याला गंगोत्रीचं दर्शन होईल. त्यानंतर आपण त्याच हॉटेलला मुक्काम करणार. त्यानंतर अठरा तारखेला आपण गंगोत्रीवरून सकाळी निघणार आणि हा प्रवास थोडासा सर्वात जास्त प्रवास आहे. म्हणजे अठरा तारखेला सकाळी गंगोत्रीवरून म्हणजे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणावरून उत्तरकाशीच्या आसपास नैताला इथून निघालो की आपल्याला थेट जायचं आहे सीतापूरला. ते अंतर आहे जवळपास दोनशे चाळीस किलोमीटरच्या आसपासचं, म्हणजे दहा ते बारा तासाचा तो प्रवास आहे. अठरा तारखेला रात्री आपण सीतापूरला म्हणजे केदारनाथच्या पायथ्याला पोहोचणार. सीतापूरला गेल्यानंतर तो मुक्काम होईल, आराम होईल. एकोणीस तारखेला सकाळी आपल्याला लवकर उठून पुढचा प्रवास करायचा आहे. केदारनाथचा सर्वात कठीण प्रवास हा केदारनाथचा आहे. एकोणीस तारखेला सकाळी आपण जेव्हा उठू त्यावेळेला तिथली आपली जी काही कायदेशीर नोंदणी आहे, आधार कार्ड, त्यानंतर घोड्याने जाणार असाल तर घोड्यावाल्यासोबत आपलं रजिस्ट्रेशन होते, कारण का कोणता व्यक्ती कोणत्या घोड्यावाल्यासोबत जात आहे याची नोंद प्रशासनाकडे असते.
त्यामुळे घोड्याने जाणार असेल तर घोड्याने, जर घोडा उपलब्धच उपलब्ध असतोच, जर ज्यांना घोड्यावर बसता येत नाही त्यांच्यासाठी डोली उपलब्ध असते. डोलीचा खर्च अंदाजे जाणं येणं आठ हजारापासून ते दहा बारा हजारापर्यंत होऊ शकते जाण्या येण्याचा खर्च. डोली शक्यतो माणसाचं वजन पाहून, प्रकृती पाहून ते लोकं घेतात, कारण का ते चार माणसं खांद्यावर घेऊन जाऊन आणतात. थोडंसं कमी वजन असेल तर थोडंसं कमी घेतात, वजन जरा जास्त असेल तर तसे त्याचे पैसे वाढतात. ते पैसे आपल्याला तिथे पे पेमेंट करायचं आहे आणि डोलीने जाणं येणं करायचं आहे. ज्यांना शक्य आहे ते घोड्यावर जातील आणि ज्यांना चालत जाता येतील त्यांना काहीही अडचण नाही. एक अंदाजे वीस ते बावीस किलोमीटरचा प्रवास आपल्याला तिथून पायी करावा लागेल सीतापूरपासून ते केदारनाथपर्यंत. सीतापूरपासून दोन तीन किलोमीटर सोनप्रयाग आहे, तिथपर्यंत आपली गाडी आपल्याला सोडेल. सोनप्रयागला उतरल्याच्या नंतर पुढे त्या छोट्या तिथल्या ज्याला आपण काळी पिवळी म्हणतो किंवा कमांडर गाड्या म्हणतात, तिथल्या लोकल चालणाऱ्या एक तीन किलोमीटरचा प्रवास त्या काळी पिवळीने करायचा गौरीकुंडापर्यंत. गौरीकुंडाला गेल्यानंतर तिथे एकदा पुन्हा गरम पाण्याचं कुंड आहे, तिथलं स्नान करायचं आणि तिथून मग पुढे घोडा किंवा पायी मग मात्र हिमालयामध्ये केदारनाथापर्यंत पोहोचायचं आहे. एकोणीस तारखेला आपण सकाळी निघाल्याच्या नंतर समजा दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत, सकाळ तसं तर एक चार ते पाच तासात पोहोचते, बारा वाजेपर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. समजा उशीर झाला दोन तीन वाजेपर्यंत आपण पोहोचलो, चार पाच सहा पर वाजेपर्यंत दर्शन करूयात. रात्रीचे सात आठ वाजले, ज्यांना शक्य वाटते त्यांनी परत निघतील, खाली येतील मुक्कामी. ज्यांना शक्य वाटणार नाही ते वर मुक्कामी थांबतील. एकोणीस तारखेचा मुक्काम आपला वर केदारनाथला होईल. तिथून परत आल्यानंतर वीस तारखेचा हा पूर्ण दिवस आपल्या आरामासाठी आणि विश्रांतीसाठी ठेवण्यात आलेला आहे. वीस तारखेला आपण दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत आपल्या हॉटेलला मुक्कामी यायचं आहे. त्यानंतर एकवीस तारखेला आपण सोनप्रयागच्या बाजूला एक त्रिजुगी नारायण नावाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी भगवान शंकराचा आणि पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. ते त्रिजुगी नारायण नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी जाणार. तिथल्या लोकल गाडीने आपल्याला तिथं जावं लागेल, ॲटो म्हणा, छोटी गाडी म्हणा. त्या गाडीने त्रिजुगी नारायण दर्शन करणार, परत येणार, नाश्ता जेव नाश्ता चहा घेऊन जाणार, दर्शन करणार, परत येणार, जेवण करणार. अंदाजे दुपारी बाराच्या आसपास आपण तिथून निघणार. म्हणजे एकवीस तारखेला दुपारी बाराच्या आसपास तिथून निघालो की अंदाजे चार ते पाच तासाच्या प्रवास करून आपण बद्रीनाथच्या अलीकडे शंभर किलोमीटर म्हणजे पीपलकोटी नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपला मुक्काम होईल एकवीस तारखेला. बावीस तारखेला पुन्हा आपण सकाळी चहा नाश्ता करून तिथून पीपलकोटीच्या हॉटेलमधून निघणार.
आणि थेट जाणार आपण बद्रीनाथला. बद्रीनाथला गेल्याच्यानंतर बावीस तारखेला दिवसभर बद्रीनाथ दर्शन करायचं आणि बद्रीनाथलाच मुक्काम करायचा. इथे खूप थंडी असते, पण तरीही आपले एक दोन दर्शन व्हावे म्हणून आपण बद्रीनाथला मुक्काम केलेला आहे. सगळ्या ठिकाणी हॉटेलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बावीस तारखेचा मुक्काम बद्रीनाथला होईल. तेवीस तारखेला सकाळी सकाळी पुन्हा एकदा बद्रीनाथचं दर्शन करूयात. पुन्हा माना नावाचं जे ठिकाण आहे, जे भारताचं शेवटचं गाव, तिथून चायना देश सुरू होतो. तसेच सरस्वती मातेचं उगमस्थान आहे, व्यास गुफा आहे, गणेश गुफा आहे. सगळं माना जे तीर्थक्षेत्र आहे ते माना आपण पाहणार आणि जेवण वगैरे करून दुपारी निघणार. अंदाजे दोन ते तीन तासाचा प्रवास करून परत पिपलकोटीला आपण जिथे जाताना मुक्काम केला होता त्याच हॉटेलमध्ये आपला मुक्काम परतीचा असेल. म्हणजे तेवीस तारखेला आपला मुक्काम पिपलकोटीला हॉटेल सुदर्शन पॅलेस या ठिकाणी आपला मुक्काम असेल. त्यानंतर तेवीस तारखेला मुक्काम झाला की चोवीस तारखेला आपण सकाळी पिपलकोटीहून निघणार. अंदाजे एक दोनशे किलोमीटरचा प्रवास आहे. तो थोडासा बद्रीनाथच्या पुढे, रुद्रप्रयागच्या थोडंसं पुढे आलं की घाट सेक्शनही कमी होते. आणि सकाळी जर आपण निघालो, ए नाश्ता जेवण करून आठ नऊ वाजता निघालो तर एक दुपारी पाच सहा वाजेपर्यंत आपण हरिद्वारला पोहोचूयात. पाच सहा वाजता हरिद्वारला पोहोचल्याच्यानंतर पुन्हा आराम करूयात. जेवण वगैरे करून पुन्हा आराम करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आपण परत मुक्कामी येणार चोवीस तारखेला. पंचवीस तारखेला सकाळी आपण हरिद्वार येथून ट्रॅव्हल्स बसने निघणार. सकाळी पंचवीस तारखेला ट्रॅव्हल्स बसने निघाल्याच्या नंतर सकाळी सकाळी लवकर निघाल्याच्या नंतर तिथून चहा नाश्ता करून निघणार, जेवणाचं पार्सल सोबत घेणार आणि त्यानंतर मग दहा अकरा वाजेपर्यंत आपण दिल्लीमध्ये पोहोचणार. दिल्लीमध्ये आल्याच्यानंतर अक्षरधाम मंदिर, लाल किल्ला, आणखीन संसद भवन, राजघाट, जे काही आपले एका दिवसामध्ये जेवढी काही ठिकाणं होतील तेवढी ठिकाणं आपण पाहणार. आणि त्याच ट्रॅव्हल्स बसने रात्री आठ वाजेपर्यंत आपण नवी दिल्ली किंवा निजामुद्दीन कोणते तरी जे काही स्टेशन असेल त्या रेल्वे स्टेशनला आपल्याला त्या बस सोडतील. त्या ट्रॅव्हल्स बसने स्टेशनला सोडल्यानंतर रात्री अकरा वाजता आपली परतीची रेल्वे आहे. म्हणजे पंचवीस तारखेला रात्री आपण परतीच्या प्रवासाला निघणार. पंचवीस तारखेच्या रात्री अकरा वाजता बसल्याच्या नंतर ती रेल्वे सव्वीसच्या रात्री म्हणजे सव्वीस नोव्हेंबर सव्वीस सप्टेंबरच्या रात्री नऊ दहा वाजता नांदेडला पोहोचणार. काही भाविक पुण्याला जाणार आहेत, त्या पुण्याला जाणाऱ्याही भाविकांची रेल्वे याच वेळेला असेल, अर्धा तास एक तास मागे पुढे असेल.
आणि मग पंचवीसला आपण तिथे बसलो की सव्वीस तारखेला आपण नांदेडला मुक्कामी रात्री येणार. आठ नऊ वाजता आल्यानंतर मग तिथून पुढे आपापल्या गावी परतणार. अशा पद्धतीने हा अकरा तारखेपासून ते सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंतचा या पूर्ण प्रवासाचं नियोजन मी आपल्याला सांगितलेलं आहे. लि लिखित स्वरूपामध्ये सुद्धा याची एक पी डी एफ आपल्या ग्रुपवर टाकलेली आहे. व्हॉट्सअपला आपली ती पी डी एफ शेअर केलेली आहे. आणि आपला जो प्रवास जेव्हा सुरू होईल त्या प्रवासामध्ये सुद्धा नेहमी आपली दररोज छोटा मोठा सत्संग असेल किंवा बैठक असेल आणि त्या बैठकीमध्ये शंका समाधान होईल, इथून पुढे काय जायचं, उद्या कोणतं दर्शन करायचं आहे, कशा पद्धतीने दर्शन करायचं, याची सगळी माहिती मी स्वतः त्या प्रवासामध्ये देत असतो. मी स्वतः त्या प्रवासामध्ये पूर्ण वेळ आपल्यासोबत उपस्थित आहे. सर्व ठिकाणी हॉटेलची राहण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. एका हॉटेलमध्ये जास्तीत जास्त चार, एखाद्या वेळेला पाच व्यक्ती असतील, पण बहुतेक वेळेला तीन चार तीन चार अशा पद्धतीने लोक आपण त्या रूममध्ये व्यवस्था करतो. प्रत्येकाला राहण्याची, पांघरुण्याची आणि अंथरण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. कारण हिमालयामध्ये खूप थंडी असते, म्हणजे न मागताही आपल्याला ए सीच्या रूम आपोआप मिळतील आणि त्या थंड वातावरणामध्ये त्रास होऊ नये म्हणून मोठे मोठे जाड चादर किंवा मग ते आपल्याकडे वळकटी किंवा दमकोंडी असे जाड गोधड्यासारखे असे पांघरणं, ह्या चांगल्या पद्धतीचे पांघरूण, अंथरण्याची व्यवस्था गादीची असेल, बेड सगळ्यांना असतील, गरम पाणीसुद्धा सग सर्व ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. आंघोळीसाठी गरम पाणी होईल. खूप थंडी वाजत असेल तर त्यावेळेला पिण्यासाठी सुद्धा आपल्याला बऱ्याचदा गरम पाणी वापरावं लागतं. या दरम्यान आपल्या जेवणाची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करूयात. प्रवासामुळे कधी वेळेमध्ये अर्धा तास एक तास मागे पुढे होईल, पण नक्कीच आपल्या भोजनाची आणि आरामाची काळजी घेतल्या जाईल. अशा पद्धतीने ह्या सर्व प्रवासाच्या सूचना आहेत. दिनांक अकरा तारखेला आपण वेळेवरती रेल्वे स्टेशनला पोहोचायचं आहे. जे भाविक नांदेडवरून बसणार आहेत त्यांचे सर्वांचे तिकीट नांदेडच्या स्टेशनला आल्यानंतर मिळतील. आणि नांदेड सोडून जे भाविक बाहेरून बसणार आहेत, म्हणजे काहीजण हैदराबादहून बसणार आहेत, काहीजण पुण्यावरून बसणार आहेत, काहीजण अकोल्याहून बसणार आहेत, अशा काहीजण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बसणार आहेत, या सर्वांचे तिकीट मी पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला पाठवून दिलेले आहेत. ते पी डी एफ स्वरूपातले तिकीट प्रिंट काढूयात आणि प्रिंट काढून आपण ते आपल्या टी सीला दाखवा, किंवा प्रिंट नाही काढले तरी मोबाईलमधलं ते तिकीट जरी टी सीला दाखवलं तरी चालतं. पण नांदेडच्या स्टेशनला येणारे जे भाविक आहेत त्यांची जी ओरिजिनल तिकीट आहे ते तिकीट नक्की आपल्याला नेहमीप्रमाणे स्टेशनला ये आल्यानंतर सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये आपण ते सर्व तिकीट देतो. म्हणजे आपण अकरा वाजता आपली रेल्वे निघणार आहे, दहा वाजेच्या आत आपल्या सर्वांना तिकीटं देण्यात येतील. म्हणजे दहा वाजता आपण प्लॅटफॉर्मला निघूयात, म्हणजे आपण त्या दिवशी नऊ वाजेपर्यंत, फार झालं तर साडेनऊच्या आत आपण रेल्वे स्टेशनला नांदेडला पोहोचणं अपेक्षित आहे.
वेळ होणार नाही, वेळेवर आपण पोहोचावं याची दक्षता, याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. प्रवासामध्ये सोबत काय काय सु वस्तू घ्यायच्या आहेत याची सूचना मी आता देतो आहे. फार मोठ्या मोठ्या बॅग घेण्या बॅग घेण्यापेक्षा छोट्या छोट्या लहान जर दोन बॅगा घेतल्या तर अतिशय सुलभ होईल. कारण काय आहे, त्या छोट्या बस असतात, मिनी बस असतात, त्यामुळे त्या मिनी बसची डिक्कीसुद्धा खूप लहान असते आणि आपल्याकडे आपण एका एकाने जर मोठी ती बॅग जर घेतली, ज्याला की चाका असतात, आणि एवढी मोठी बॅग असते की एका माणसाला उचलणंही शक्य होत नाही. पण अशी खूप मोठी बॅग घेण्यापेक्षा लहान लहान दोन बॅगा घेतल्या तरी चालतील. बॅग घेत असताना फार झालं तर जाताना एक दिवस पुरेल एवढी शिदोरी, भाकरी, चपाती वगैरे आपण हरिद्वारला पोहोचेपर्यंत पुरेल एवढी शिदोरी फक्त सोबत घ्यावी. आपली नेहमीची जी काही औषधे आहे, शुगर असेल, जे काही असेल त्या गोळ्या आपण सोबत ठेवाव्यात. त्यानंतर थंडीची कपडे मात्र सोबत असावेत. स्वेटर, मफलर, इनर या गोष्टी सोबत असाव्यात. आणि फार ड्रेस घेण्याची आवश्यकता नाही. एक चार ते चार ड्रेस जरी घेतले किंवा चार ते पाच ड्रेस जरी घेतले तरी आपण तो प्रवास आरामात करू शकतो. कारण तो सगळा थंड प्रदेशाचा भाग असल्यामुळे खूप काही घाम येत नाही आणि त्यामुळे कपडेही काही खूप खराब होत नाहीत. आणि एक दोन ठिकाणी आपला थोडासा निवांत मुक्काम होईल त्या ठिकाणी आपण कपडे धुवून वाळवूसुद्धा शकतो. म्हणून खूप कपडे घेऊन ओझं आपल्यासोबत ठे घेऊ नये. कारण का या ज्या पूर्ण बॅग आहेत त्या बॅग आपल्याला गाडीच्या खालच्या डिक्कीत जर बसत नसतील, छोट्या त्या मिनी ट्रॅव्हल्स असतात त्याची डिक्की त्या प्रमाणात लहान असते, तर आपल्याला त्या पूर्ण बॅगा गाडीच्या टपावर बसवाव्या लागतात. म्हणून शक्यतो होईल तेवढं कमीत कमी सामान घ्यावं, ओझं कमीत कमी असावं, कारण हे ओझं आपल्याला प्रत्येकाला वागवायचं आहे. अशा पद्धतीने ही सर्व व्यवस्था आहे. अधिकाधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या काही शंका कुशंका असतील त्या मला वैयक्तिक केव्हाही कॉल करू शकता, केव्हाही मेसेज करू शकता. नक्कीच आपल्याला त्या सर्व शंकाचं समाधान केलं जाईल. आपण वेळेवरती रेल्वे स्टेशनला पोहोचायचं आहे. आजपासून बरोबर एक महिन्याने आपल्याला या प्रवासाला निघायचं आहे. अतिशय हिमालयाच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायचा आहे. भगवान श्री शंकराचं, केदारनाथचं, बद्रीनाथाचं पवित्र दर्शन आपल्या जीवनामध्ये घडणार आहे. या प्रवासासाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी खानापूरकर यात्रा कंपनीच्या द्वारा आपल्या सर्वांच्या प्रवासासाठी मी मनस्पूर्वक शुभेच्छा देतो आणि आपण या प्रवासासाठी सज्ज आहात, सज्ज व्हावं आणि आतापासून आपल्या बॅगा घर भरण्यासाठी तयारी करावी ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. धन्यवाद.